अकोल्यातील उमा बॅरेज प्रकल्पात कोट्यवधी रुपयांच्या महाघोटाळ्याचा मोठा आरोप समोर आलाय. या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून प्रशासनावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या अकोला सिंचन मंडळातील तत्कालीन चार वरिष्ठ अधिकारी व तीन कंत्राटदारांवर माणा पोलीस ठाण्यात कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे सतरा, चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब भारतीय दंडविधान संहिता कलम अठराशे साठ अंतर्गत गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक अभियंता श्रेणी एक गौरव प्रकाशराव बोबडे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एक मार्च दोन हजार अकरा ते एकतीस मार्च दोन हजार बारा या कालावधीत सरळ उचल पद्धतीच्या द्वारे निर्मिती व उभारणीच्या कामात करारनाम्यानुसार अतिप्रदान करण्यात आले. यामुळे शासनाला कोट्यवधींचं आर्थिक नुकसान पोहोचवण्यात आले असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. माणा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील गैरव्यवहाराची रक्कम नऊ कोटी रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. या प्रकरणाचा तपास अकोला आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला असून ठाणेदार गणेश नावकार यांच्या मार्गदर्शनाखाली सखोल तपास सुरू आहे. या महाघोटाळ्यामुळे जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांनी लोकप्रतिनिधींच्या कारभारावर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. तपासानंतर आणखी कोण सामील आहे हे स्पष्ट होणार आहे. India news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.